बाबा आता नाही उद्या पुढे या गंध घ्या.
त्यांना जाऊ द्या ना बाबा. मागून.
ज्यांनी अनेक समाजापर्यंत पोहोचून
आणि तो दूर झालेली नाही. अशा आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय अधिकरणांचा कृतज्ञता सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि आजच्या या सोहळ्यानिमित्त ज्यांची पावन उपस्थिती लाभली असे आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय पूजनीय श्री जय श्री दत्तात्रय महाराज की जय, श्री चक्रपाणी महाराज की जय, श्री गोविंद प्रभू महाराज की जय, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय, आचार्य प्रवर श्री मोठे बाबा की जय. बोलू नका बाया, आज थोडी संख्या जास्त आहे, थोडं पुढे सरकून बसा. बसताना बोलण्याची गरज नाही. या मध्ये ज्या महिला बसतायत मधली जागा थोडी ठेवा, यायला जायला थोडी जागा लागते, थोडी जागा ठेवा. अतिक्रमण झालं इकडं पुरुष वर्गामध्ये, अतिक्रमण व्हायला लागलं पुरुष वर्गावरती आमच्यावर, थोडी जागा ठेवा.
अनंत कंदा श्रीपते दयेच्या सागरा स्वामी श्री योगेश्वरा नमो नमः. मनाची सुमणे माची अर्पितो भाव सौरभ, काठिण्य हृदयाचे तुम्ही करावे कुसुमासम. नागपत्र कराचे हे नारियेळ परिशिर.
आज या मंगलमय सोहळ्यासाठी ज्यांची पावन उपस्थिती लाभली असे आदरणीय श्रद्धेय पूजनीय विशालदादा विद्वांस मालेगाव, पूजनीय अर्जुनदादा पंजाबी पिपळा, पूजनीय विशाल शास्त्री विशालदादा शास्त्री पंजाबी, पूजनीय विजयराज दादाजी यक्षदेव मनसर, पूजनीय अनिल दादा बांदकर मनसर, पूजनीय अनमोल दादा शास्त्री पंजाबी अचलपूर, पूजनीय तपस्विनी दीपाताई बांदकर, पूजनीय तपस्विनी शैलाताई अंकोळणेकर, पूजनीय दीपाताई विडकर, पूजनीय तपस्विनी बालीताई शिवलीकर, पूजनीय तपस्विनी रुपाताई बांदकर, पूजनीय तपस्विनी कमलताई बांदकर, पूजनीय तपस्विनी हर्षाताई बांदकर, पूजनीय तपस्विनी भारतीताई बांदकर, पूजनीय तपस्विनी त्यांना पाठीवरती नेलं आणि खऱ्या अर्थानं महादाईसाल या धर्माचं रक्षण केलेले. अशाच या महानुभाव पंथाचं रक्षण करणाऱ्या पूजनीय तपस्विनी आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय पूजनीय चांदुरी चांदुरी निवासी चांदोली निवासी अक्का आणि तसेच या मंगलमय सोहळ्यासाठी आज ज्यांची उपस्थिती आहे असे पूजनीय जाईचा जाईचा देव निवासी पूजनीय तपस्वी अक्का यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि यानंतर अर्चन विधीला या ठिकाणी प्रारंभ होईल. सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी
श्री गुरुवे नमो नमः.
श्री गुरुवे नमो नमः.
ब्रह्मविद्ये
शिला देव दयाळ
भावसुमनाची माळ
भावसुमनांची माळ
अर्पितो तया
अर्पितो तया
ज्ञान तेजाचा प्रकाश
ज्ञान तेजाचा प्रकाश
हृदयी तयाचा परमेश
हृदयी तयांचा परमेश.
आरतीचा जयघोष.
हे सोहळे जेव्हा होत असतात त्या सोहळ्यामध्ये जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहत राहा, ते म्हणजे जेणेकरून आपल्याला त्या गोष्टीचा तुम्हाला फायदा आहे. जे काही बोलतो ते ग्रस्त मंडळींसाठी बोलतोय की जे काही आपल्याला मिळणार आहे या ठिकाणी आल्यानंतर, म्हणजे एखाद्या वेळेस ऑफिसवरून यायला तुम्हाला वेळ होईल, एखाद्या वेळेस नाही आता जाऊन काय करता, परंतु कमीत कमी दर्शन होईल, कमीत कमी बाबांना दंडोत प्रणाम घडेल, कमीत कमी तिथं काहीतरी सेवा घडेल. हा भाव आपण मनामध्ये या ठिकाणी ठेवायचा आहे आणि हाच भाव हृदयामध्ये ठेवून
वैराग्याचे धनी
वैराग्याचे धनी
प्रेम जिव्हाळा असे अंतरी प्रेम
प्रेम जिव्हाळा असे अंतरी
वर्णुतया मी किती ऐसे गुरु मज लाभो मी ऐसे गुरु मज
जन्मी लाभो जन्मी
गाऊतयाची स्तुती
गाऊतयाची स्तुती
ऐसे गुरु मज लाभो जन्मी.
ऐसे गुरु मज लाभो जन्मी.
दिवस आहे असं मी म्हणणार नाही, कारण उद्याचा दिवस बाकी आहे. उद्या सकाळी दहा वाजेपर्यंत आपण या हॉलमध्ये आहोत. म्हणजे निरूपण अधिकरणांचं निरूपण बघा, शेवट बाबांचा फोटो आहे, बाबांकडे शेवटची टीका आहे. आणि आज अधिकरणांचं निरूपण बाबांचा अनुभव पंथाचे जे जे काही महावाक्य निरूपक अधिकरण आहे, आपण इथे महंतांना बोलवलेलं नाही आहे, आपण इथे आचार्यांना बोलवलेलं नाही आहे, आपण इथे अधिकरणाला बोलवलेलं आहे. त्यांच्या अधिकार वाणीतून काय होत आहे, महानुभाव पंथाचं गूढ तत्व निघतं ते अधिकरण आहे. आणि असे अधिकरण ज्यांनी पोथ्या केल्या मोठ्या स्वरूपाच्या, सव्वा सव्वा महिन्याच्या.
अनंत कंदा तो उपकार मजन फिटे कदा, देवा परमानंदा, देवा परमानंदा. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय, श्री जाळीचे बाबा की जय. श्रीमद महा महावाक्य निरूपण सोहळा तथा कृतज्ञता सोहळा ना. आता यांनी मला एक प्रेमाने इथं बोलवलं, या बोलवण्याचा मी योग्यतेचा नाही, परंतु त्यांचाही मी मान राखला आणि त्यांनी मला इथं बोलवलं.
Disconnected. Connected.
परंतु आता आयोजक मंडळी, माझा कुठलंही असलं की मया अध्यक्षेन प्रकृती सुयते सचराचरण हेतु नानेन कौंतेय जगद्वी परिवर्तते, म्हणजे कुठलंही कार्य जर करायचं असले तर त्याला कोणीतरी एक निमित्त असते.
Disconnected.
म्हणजे आता या भाषेमध्ये म्हणजे आयोजक म्हणजे एक प्रकारचे हे निमित्तच झालं. आणि स्वामी म्हणतात तू उभा ठाकलासी पुरे सिद्धी ते इथूनच दी. तर फक्त आपण एक धार्मिक कार्य निरपेक्षपणे निर्हेतुकपणे अंतकरणापासून त्या परमेश्वराला ती क्रिया मंजूर होते. आणि त्या क्रियेमध्ये म्हणून स्वामी म्हणतात तू फक्त उभा राहा, उभा राहा, सर्व मी करून घेणार आहे. म्हणजे कुणीतरी एक निमित्त पाहिजे. आणि आताच्या शब्दामध्ये एक आयोजक, तर तसे आता आयोजक म्हणजे महंत आचार्य श्री बांधकर बाबा. आता बांधकर म्हणजे बांधकर म्हणजे म्हणजे पूर्वी बांधणी करणारे म्हणजे विखुरलेले जे काही विशेष असतात, आपले माळ असते, मासोळी असते, प्रसाद असतात, त्या पूर्वजांनी ते सर्व असं एकत्रित गुंफले. कारण एकत्रित गुंफणे म्हणजे हे खूपच एक महत्वाचं कार्य असतं.
व्यासपीठावरती उपस्थित राहावं.
आणि त्यासोबतच आमचे सन्मित्र पूजनीय व्याकरणाचार्य राजशास्त्रीजी बांधकर आपल्याला विनंती करतो की आपणही व्यासपीठावरती उपस्थित राहावं. आपलंही या ठिकाणी बाबा स्वागत करतायत. दोनही आयोजकांना विनंती,
संस्थानाचे आदरणीय श्रद्धेय पूजनीय योगी बापू विद्वांस बापूजींचा आगमन झालेला आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरामध्ये योगी बापू विद्वांसचं स्वागत करायचं आहे. योगी बापू इकडे या. हातगाव निवासी योगी बापू
ज्यांच्यामुळे हे सोहळे आपल्याला अनुभवता येतात, पाहता येतात, अशा वंदनीय अधिकरणांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत या ठिकाणी हदगाव निवासी बापूजी पूजनीय.
आशीर्वाद द्या. बापूंचा बापूंचा तो आशीर्वाद लक्षात घ्या. जेव्हा जुने बापू होते हात असाच ठेवायचे, आशीर्वाद द्यायचे. बापूंचा तो आशीर्वाद. फोटो घ्या, फोटो घ्या, फोटो घ्या, हात वर घ्या, फोटो घ्या, फोटो काढा, फोटो काढा.
ज्यांनी संपन्न केलेला आहे. अनेक हात या सोहळ्यासाठी लागलेले आहेत. वेगवेगळ्या अधिकरणांना या ठिकाणी दंडवत घालून आपण आमंत्रित केलेलं आहे. या सर्व टीमचं जे संयोजक मंडळ आहे त्यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. एकदम अगदी अंतःकरणातून टाळ्यांचा आवाज थांबला नाही पाहिजे. बहिणाबाई चौधरी नावाच्या कवयित्री होत्या, त्या नेहमी म्हणायच्या, बिना कपाशीनं उले त्याले बोंड म्हणू नये, बिना कपाशीनं उले त्याले बोंड म्हणू नये, प्रभू नामाविना खुले त्याले तोंड म्हणू नये. म्हणून भगवंताचा जय जयकार अगदी सर्वांनी करायचा, अंतःकरणातून बेंबीच्या देठा.
हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदो नमः. श्री गोपाल कृष्ण महाराज श्रीमद महावाक्य निर्वचन प्रवचन सोहळा म्हणजेच कृतज्ञता सोहळा. बंधूंनो, खऱ्या अर्थानं मनस्वी खूप आनंद होतो आहे, कारण शास्त्रींनी आताच उल्लेख केला की सर्व बावीस लोकांची टीम आहे. त्यामध्ये मला या ठिकाणी आल्यानंतर एक मनामध्ये खंत वाटली की या ठिकाणी पहिल्यापासून यायला हवं होतं. किंबहुना शास्त्रींच्या प्रत्येक कार्यक्रमाला आम्ही पहिल्यापासून उपस्थित राहू शकलो, पण या वर्षी राहू शकलो नाही याची मनामध्ये खूप खंत आहे. त्याचं कारण असं होतं की श्री संगीतमय श्री प्रभू कथा लिमगाव या ठिकाणी आयोजित केलेली होती, म्हणून या कथेमुळे मला या कार्यक्रमाला येता आलं नाही. वास्तविक ती कथा थोडी पोस्टपोन झाली, काही अडचणी आल्या आणि याही कार्यक्रम उपस्थित राहू शकलो नाही आणि ती कथाही झाली नाही. म्हणजे या सर्व सत्राला मी खऱ्या अर्थानं मुकलो.
आमचे मित्र रमेशा शास्त्री बोलले आणि यानंतर एकच जण बोलणार आहे हिंदीमध्ये, तुम्हा-, तुम्हाला फक्त शुभेच्छा देणार आहे आदरणीय श्रद्धेय पूजनीय साहित्याचार्य डाकराम झोपडी निवासी आचार्य श्री राजधर बाबा शास्त्री डाकराम झोपडी.
बंधो च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. श्री गोपाल कृष्ण. एक महत्वाचा विषय असा असतो की आपण आपलं जे आराध्य आहे त्याचा जयकार मनाने आणि जोना जोराने झाला पाहिजे, कारण आपलं सर्वांचं आराध्य तो श्री चक्रधर स्वामी आहे, आपले पंचकृष्ण आहेत. म्हणून आपले एक कर्तव्य असतं की आपण त्यांचा जयकार मनाने आणि जोराने करायलाच पाहिजे. म्हणून आपल्याला पुनश्च एकदा विनंती की आपण माझ्यासोबत सर्व मिळून एकदा त्या पंचकृष्णाचा जयकार करूया. श्री गोपाल कृष्ण, श्री दत्तात्रेय महाराज की, श्री चक्रपाणी महाराज की, श्री गोविंद प्रभु महाराज की, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी. शास्त्री बोलले की आता हिंदीमध्ये बोला, परंतु इथं सर्व महाराष्ट्रीयन लोक आहेत आणि देवाच्या कृपेने थोडी थोडी, जास्त नाही, मराठी येते मला. म्हणून समजा आपण हिंदी भाषी असतो किंवा एम पीचे असतो तर बोललो असतो हिंदी, तसं काही नाही, परंतु आपण सर्व महाराष्ट्रीयन आहोत आणि आपण पाहतोच आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या स्वामींचा अवतार दिन साजरा करण्यात येत आहे. ज्यांनी मराठीला एवढं उत्कर्षामध्ये नेलं, असं या महाराष्ट्रामध्ये या मानव पंथाचे अनेक कार्यक्रम होत असतात आणि झालेले आहेत आणि होतीलही. परंतु खऱ्या अर्थाने जी कल्पना असते ना, ज्यांना मी आपल्या गुरुस्थानी मानतो, असे परमपूजनीय परम आदरणीय आचार्य प्रवर मनसर निवासी बाबाजी, आणि त्याचप्रमाणे लहानपणापासून.
आयोजित केलेला आहे. असे सांगवीकर बाबा बाबाजींच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या.
वाचक पूजनीय बाबांचे या ठिकाणी पूजन त्यांच्या हस्ते या ठिकाणी होत आहे. आणि तसेच कार्यक्रम आयोजकांच्या वतीने व मार्गदर्शकांच्या वतीने या ठिकाणी ताईंचा ताईंचं स्वागत या ठिकाणी करण्यात येणार आहे. तरी मी पूजनीय तपस्विनी भारतीताई बांधकर व पूजनीय तपस्विनी हर्षाताई बांधकर आपल्याला विनंती करतो की आपण व्यासपीठावरती उपस्थित राहावं.
अंबाडी महास्थान अंबाडी अंबाडी येथून आलेले आदरणीय श्रद्धेय पूजनीय महिपाल दादा इकडे या, पुढे या.
या ठिकाणी स्वामी विजयगावकर तसेच पूजनीय आमचे साहित्याचार्य या ठिकाणी जे उपस्थित आहेत ते बाबाजी यांचे सगळ्यांचेच आपण विचार या ठिकाणी ऐकले. नुकतंच त्यांचं आगमन झालं असे महिपाल दादाजी यांचंही या ठिकाणी या सर्वांचंच आपण टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी स्वागत करूया. त्यासोबतच या
आपल्या या कार्यक्रमाला डोमेग्राम महास्थान बाबाजी झाले जोरदार. या सर्वांचं नाव घेतलेलं आहे आणि ज्यांचा तुम्ही रोज आवाज ऐकता बाबाजी पोथी करायच्या पहिले, असे या कार्यक्रमाचे पाठातनं रोज ते पक्ष वाचतात आणि बाबाजी त्याच्यावर विश्लेषण करत असतात. आठही अधिकरणांनी त्यावर विश्लेषण केलेलं आहे. असे पाठातनं आदरणीय श्रद्धेय पूजनीय भडगाव निवासी सारंगधर बाबा पंजाबी म्हणजेच गोपाल दादाजी पंजाबी. आणि मी पहिल्या दिवशीपासून तुम्हाला सर्वांच्या पुढे उभा आहे व्याकरणाचार्य राजशास्त्री बांधकर, माझ्यासाठी टाळ्या वाजवा. आणि ज्यांचं बळ आमच्या मागे नेहमी राहतं, ज्यांच्या बळाशिवाय आम्ही काहीच करू शकत नाही. त्या दिवशी माझ्या प्रवचनात मी सांगितलं, बळ नसेल आमच्या मागे तर आम्ही काहीच करू शकत नाही. असे आदरणीय श्रद्धेय पूजनीय आमच्या या संपूर्ण मंडळाचे मार्गदर्शक आचार्य श्री बांधकर बाबा मनसर बाबाजी झाले जोरदार.
या कार्यक्रमाला ज्यांनी खरंच आपला परिश्रम दिलेला आहे असे आदरणीय श्रद्धेय पूजनीय माननीय श्री अंबादासजी कोहळे साहेब, उमेशजी कोहळे साहेब आणि नितीनजी कोहळे साहेब असे तिघांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे. हा पूर्ण हॉल तुम्हाला मोकळे करून दिले दोन्ही, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या होत्या. माननीय श्री नितीनजी कोहळे, उमेशजी कोहळे, अंबादासजी कोहळे तिघ असतील, तिघांनी या किंवा कोणी अन्य.